राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे यांच्या पुढाकारातून आयोजित सफाई कामगार कर्मचारी महिलांचा सन्मान सोहळा उत्साहात पार पडला.
सोलापुरातील प्रबुद्ध भारत चौक, मिलिंदनगर, बुधवारपेठ इथं प्रबुद्ध भारत तरुण मंडळ अर्थात पी बी ग्रुपचे मार्गदर्शक आनंद चंदनशिवे यांच्या मार्गदर्शनाखाली जागतिक महिला दिनानिमित्त सोलापूर महानगरपालिकेतील महिला कर्मचाऱ्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी ॲडव्होकेट स्वाती मस्के, पतसंस्थेच्या संचालिका शोभा कापुरे, महापालिका कर्मचारी पौर्णिमा वाघमोडे, दीपा गणचैरी, रेखा लाड, बीना लालबेगी, अनिता कांबळे, मंडळाचे मार्गदर्शक आनंद चंदनशिवे, माजी नगरसेवक गणेश पुजारी, श्रीमंत जाधव यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. या कार्यक्रमाला अनिता गायकवाड, संगीता गेंट्याल, मंगल सोनकांबळे, लक्ष्मी कोपल्लू, माया गजधाने, अनिता लोंढे, अनिता मंदुलू, मीरा ओव्हाळ, रमा मस्के, लक्ष्मी कांबळे, पूनम जानराव, दीपाली जाधव, सविता गवळी, सावित्री शिवशरण, छाया सातपुते, देवम्मा केशपागा, मोनिका केंगाळ, फकीरम्मा तांडूर, दीपमाला सर्वगोड, नागम्मा मुनगल, नागरबाई बनसोडे, रुक्मिणी शिवशरण, साखरा गायकवाड, शारदा लोखंडे, माया पानवाले, वैशाली बनसोडे, सत्यशीला नागटिळक, यल्लम्मा कावल, उषा चंदनशिवे, उषा सावंत, पद्मा जमुल, नागम्मा मंगल, अनुसया सोनवणे, रेश्मा चौधरी, वनमाला अवताडे, आरोग्य निरीक्षक बसवराज जमादार, आरोग्य निरीक्षक धीरज वाघमोडे, आरोग्य निरीक्षक नरसिंग बच्चू, आरोग्य निरीक्षक पंकज क्षीरसागर, पी बी ग्रुपचे ज्येष्ठ कार्यकर्ते भारत बाबरे, पी बी ग्रुपचे अध्यक्ष आदित्य चंदनशिवे, ॲडव्होकेट विशाल मस्के, चंद्रकांत सोनवणे, गौतम इंगळे, धोंडीबा कापुरे, प्रकाश माने, सूरज वाघमोडे, शरद सोनवणे, गौतम शिंदे, लखन चंदनशिवे, संतोष वाघमारे, रोहन तळभंडारे, आशण्णा सांगे, सिकंदर शेख, राजू जाधव, आप्पा दोडमनी आदींची उपस्थिती होती.